भारत पाकिस्तान युद्धामध्ये काल रात्री भारताकडून पाकिस्तानमधील 3 हवाई अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. त्यामध्ये नूर खान, शोरकोट आणि मुरीद हवाई तळांचं मोठं नुकसान झाल्याचा दावा केला जात आहे. सूत्रांच्या माहिती अनुसार या तिन्ही हवाई अड्ड्यांवर भारताने स्फोट केलेले आहे ड्रोनद्वारे आणि त्यानंतर पाकिस्तानने आपले आता सगळे हवाई अड्डे बंद केलेले आहेत. पाकिस्तानमधील हे तिन्ही डिफेन्सचे हवाई अड्डे आहे, एअरबेस आहेत आणि यामधील नूर खान या हवाई अड्ड्यावर ज्यावेळेस हल्ला झाला त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की C-130 या ज्या क्षेपणास्त्राचं खूप मोठं नुकसान झालं आहे पाकिस्तानचं. पाकिस्ताननीही भारतावर खूप हवाई हल्ले केले, परंतु भारतीय एअरबेसनी ते हवेतच नष्ट केल्यामुळे भारताचं अजूनही खूप मोठं काही नुकसान झालं नाही आणि हे युद्ध आता खूपच रंगतदार अवस्थेत चालू आहे. पाकिस्तानचे तिन्ही महत्त्वाचे हे जे एअरबेस होते डिफेन्सचे तेच नष्ट केले आहेत इंडियन आर्मीनी आणि पाकिस्तानचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. याचं प्रत्युत्तर आता पाकिस्तान कशा प्रकारे देणार हेही बघण्याजोगं आहे. परंतु पाकिस्तानचे जेवढे हवाई प्रत्युत्तर आहे त्याला भारताने अयशस्वीच केले आहे आजपर्यंत आणि इथून पुढेही ते करत राहतील अशीच मी आशा लावून धरतो. पाकिस्तानकडे जे ड्रोन आहे ते त्यांना तुर्कीने दिले आहे. तुर्किस्तान जे पाकिस्तानला सपोर्ट करत आहे या युद्धामध्ये, त्यांचाही मी जाहीर निषेध करतो. दहशतवाद्यांचं पालनपोषण करणाऱ्या राष्ट्राला जर तुम्ही सपोर्ट करत असाल तर तुम्ही पण टेररिझमला सपोर्ट करत आहेत आणि परिणाम तुर्कीला भोगावे लागेल. लवकरात लवकर आता ह्या युद्धामध्ये भारतचं जे मित्र राष्ट्र आहे रशिया, त्यांनीही भारताची मदत करायला सुरुवात झाली तर तुर्कीला कुठेतरी लपून बसायला लागेल बिळात जाऊन, अशी त्यांची अवस्था होईल. दुसरीकडे अमेरिका हे मध्यस्थी करण्याची भूमिका घेत आहे. अमेरिकाचं म्हणणं आहे की युद्ध जगाला परवडणार नाही, त्यामुळे युद्ध करू नका. दोन्ही देशांमध्ये सामंजस्यपणाने एक चर्चा घडवून आणण्याचा अमेरिकाचा प्रयत्न आहे, ज्यामुळे युद्ध थांबावं असा त्यांचा उद्दिष्ट आहे. परंतु आता काय वाटतंय, भारत पाकिस्तानमधील हे युद्ध अजून किती दिवस चालेल आणि कधी हे युद्ध थांबेल की नाही थांबणार? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.